मित्रांनो बघा, आज स्नो आहे. स्नो म्हणण्यापेक्षा याला स्टॉर्म म्हणतात बेसिकली. आणि भयानक अ, पडतोय सकाळपासून. वॉर्निंग दिलेली आहे की बाबा कुठं बाहेर जाऊ नका. पण काय काय वेळा जवळपास फिरणं पण चांगलं असतं, म्हणून खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा कसा वाटतो. तर जवळपास आज तीस सेंटीमीटर, म्हणजे जो हा आपल्याकडे जसा पाऊस असतो त्या पावसाच्या प्रमाणात आज हा स्नो पडणार आहे. त्याच्यापेक्षाही भयानक. सकाळपासून पडतोय म्हटल्यावर तुम्ही विचार करा. आता हे दुपारनंतर दुपारी जरा साफ केलं होतं, पण आता परत त्यांना साफ करायचं आहे. आणि हा बघा, असे ढिगारे तुम्हाला दिसतील थोड्या वेळात. थोड्या वेळात म्हणजे रात्री जातात. आता हे लोक लगेच नाही करणार साफसफाई. इथं बघा कसं भरलेलं आहे. आजचा दिवस जरा वॉर्निंगचा दिवस आहे. त्यांनी स्टॉर्म वॉर्निंग दिलेली आहे, स्नो स्टॉर्म वॉर्निंग. सगळ्यांनी जपून राहावं असं सांगितलंय. आपण आता जपूनच सगळं करतोय. <laughs> ओके, हँड ग्लोव्ज घातले त्यामुळे जपूनच करतोय म्हणायचं. पण मजा येते. या गोष्टी पण अनुभवायला पाहिजेत आपण. जर आपण हे अनुभवलं नाही तर मग काय मज्जा नाही ना. आयुष्यात सगळ्या गोष्टी अनुभवायच्या. ऊन पाऊस बघितला, स्नो पण बघितला, छान वाटते. हो, खूप ट्रॅफिक आता. ॲक्च्युली ह्या वेळेत खूप ट्रॅफिक असतं. आज थोडंसं कमी दिसते फ्रिक्वेन्सी. असे ढीग साचलेले असणार थोड्या वेळात. रात्री आज ते क्लीन करतात ना, मग हा जो आहे तुम्ही बघू शकताय, जवळपास एक फुटाचा थर आत्ताच झालेला आहे. एकदा कंप्लीट झालं की याची फ्रिक्वेन्सी फार वाढणार, म्हणजे जवळपास दोन अडीच फूट होईल. आज रात्रभर स्नो पडण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. डेंजर आहे सगळं काम. चला आता मीच घरी जातो, खूपच थंड आहे, बाहेर जाण्यात काही अर्थ नाही. <clears throat> कोणी दिसणार नाही थोड्या वेळात तुम्हाला, सगळं बंद होऊन जाईल. हो, हा बघा दिसतोय.
माझे हात गारडले. मी स्नो घातलेले आहेत, सॉरी ग्लोव्ज घातलेत, पण या स्नोच्या म्हणजे थंडी एवढीच आहे, जवळपास एकोणीस वीस असेल सध्या, बघितलेलं नाही मी प्रॉपर, पण खूप थंडी आहे. आणि हे माझ्या बिल्डिंगच्या आवारात आता स्नो साचला आहे. भयानक आहे, पण काय तसं वातावरण आहे, कंटिन्यू पडतोय. हे दुपारी बारा सव्वा साडेबारा वाजल्यापासून आहे असाच. आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत, म्हणजे कंटिन्यूस पाच तास. ओके, चला मित्रांनो, बाय बाय.